आज आपण एक कविता पाहू. तू बोलावे मी ऐकतच राहावे, तू बोलावे मी ऐकतच राहावे, तू हसावे मी पाहतच राहावे, तू हसावे मी पाहतच राहावे. तुला पाहून मन भरतच नाही, तुला पाहून मन भरतच नाही, डोळ्यासमोरून काही केल्या तू जात नाही. शरीराचा ब्लड सप्लायही दिसत नाही. आजकाल शरीराचा ब्लड सप्लायही दिसत नाही. तनामनात तू असा विषासमान भिनलास, कारण तूच तिथे पसरलेला दिसतोस. आता हे ऐकून काय हसतोस? पहिले कोण कुणाकडे पाहून हसले, कोण कुणाच्या प्रेमात पडले, हा विषय जरा वेगळा आहे. पहिले कोण कुणाकडे पाहून हसले, कोण कुणाच्या प्रेमात पडले, हा विषय जरा वेगळा आहे. तुझ्या माझ्या भांडणातच सगळा घोटाळा आहे. धन्यवाद.
गुलाबजाम.